थांबवली इथं.
तुमच्या घरी थांबली का गाडी?
गाडी शाळेमध्ये थांबली सर, मोदी सरकारची.
शाळेमध्ये थांबले ना, सरकारी जागेमध्ये थांबलेली आहे.
मित्रांनो, हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती प्रचंड प्रमाणात व्हायरल होतोय. व्हिडिओ आहे हिंगोली जिल्ह्यामधील एका उपसरपंचाने मोदी सरकार ही नावाची जी गाडी फिरते ती गाडी अडवून थेट प्रश्न विचारले आणि प्रत्येक गावामध्ये याच मोदी रथाला जो प्रचंड प्रमाणात विरोध होतोय याच विरोधाला धास्ती घेत सरकारने मात्र आता पोलीस प्रोटेक्शन दिलेलं आहे. ही गाडी ज्या गावात जाईल त्या गावाला आता त्या ठिकाणी पोलीस पाठवले जातील आणि पोलिसांनीच आता दमदाटी सुरुवात केली की काय असा एक प्रश्न सर्वसामान्य लोक विचारतायत. गावकरी हे जे उपसरपंच आहेत त्यांनी भारत सरकार का नाही, मोदी सरकार हे का आहे असा प्रश्न विचारल्यानंतर पोलिसांनीच त्यांना दमदाटी कशा पद्धतीने करायला सुरुवात केलेली आहे हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यापूर्वी सरकारने शेतमाल असेल, कोणत्याही मालाला भाव दिला नाही, त्याचबरोबर राज्यामध्ये जे फोडाफोडीचं राजकारण सुरू आहे, भ्रष्टाचारी लोकांना जसं सरकारमध्ये सामावून घेतलेलं आहे त्यामुळे प्रचंड चीड आहे. जर मोदी सरकारने काम केलं आहे तर त्यांना ह्या जाहिरातीची गरज काय असा एक सर्वसामान्य प्रश्न
पत्र लिहा तुम्ही ग्रामपंचायत.
पत्र काय सर, आम्हाला डायरेक्ट आम्ही गाडी थांबवली इथं.
विचारत आहेत. त्याचमुळे हा जो व्हिडिओ आहे सध्या सोशल
तुमच्या घरी थांबली का गाडी?
गाडी शाळेमध्ये थांबली सर, मोदी
मीडियावरती
शाळेमध्ये
सरकारची.
प्रचंड प्रमाणात व्हायरल होतोय.
थांबले ना, सरकारी जागेमध्ये थांबलेली आहे का?
या व्हिडिओबाबत आपल्या प्रतिक्रिया कमेंटद्वारे नक्की कळवा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.